बेकायदेशीररित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक. एलसीबीच्या पथकाच्या कारवाईत 2,67,000 रुपयांची दारू जप्त. वांढरे ट्रेडर्स, म्हैसाळ रोड येथे पिवळ्या रंगाच्या रिक्षामधून बेकायदेशीररित्या वाहतूक करून विदेशी कंपनीची दारू एलसीबीच्या पथकाने जप्त केली असून विविध कंपन्यांच्या दारूचा 2,67,380 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी कुमार महादेव कांबळे, वय 43, राहणार भारतनगर, सोनवणे प्लॉट, मिरज याला अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस लोकसभा निवडणूक 2024च्या आचारसंहितेच्या अनुषंगाने अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sanjay Kamble व अमोल ऐदाळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की वांढरे ट्रेडर्स कॉर्नर, म्हैसाळ रोडवरून कुमार कांबळे नावाचा एक इसम पिवळ्या रंगाच्या रिक्षामधून विदेशी कंपनीची दारू वाहतूक करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे एलसीबीच्या पथकाने म्हैसाळ रोडवर निगराणी करीत असताना शास्त्री चौक, मिरज येथून म्हैसाळच्या दिशेने एक पिवळ्या रंगाची रिक्षा येताना दिसली. बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदरची रिक्षा थांबवून मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यांचे नाव व गाव विचारलं असता त्याचे नाव कुमार महादेव कांबळे असल्याचे समजले. रिक्षाची तपासणी केली असता रिक्षात विदेशी कंपनीची दारू पोलिसांना मिळून आली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, police head constable Sanjay Kamble, Amol Aidale, Babasaheb Mane, Sanket Magdu, Amsiddh Khot, Hanumant Lohar, Amar Narale, Somnath Gunde, Somnath Patange यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.